हो हो हो. हे वहिनी पकड किती पकडायचे 50-60 असते जास्त. आणि इकडे दुसरीकडे थैली आहे.
तुझं पण आवड हा.
तिचे किती 40 आहेत ना बाई? 39, 39 आहेत. आणि इकडे आहेत बघा 50-60 आहेत. बघा या आता जाता आता काय भेटते काय बाय, भेटते काय ग? बघा, खोदते बघा सुवा आमची, सुवा खोदते. अहो वरच्या वर बघ, हा बघ, हा बघ, वरच्या वर भेटला ना.
बघा एक इथं आहे.
हो, हा बघ, हा बघ, आहे ना वरच्या वरच आहेत. आहे ना मस्तपैकी. हे बघा, हे बघा मस्त भेटला ना सुद्धा, दोन भेटले, दाखव जरा.
तुला भेटला
हे बघा दोन मस्त मोठे मोठे भेटले बघा. हे भेटला ना बघा हिला.
खरोखर दुसरा भेटला इथं.
भेट. हा बघा, एक भेटला बघा. हा बघा, दुसरा एक भेटला. असे शिपे पण शोधायचे असतात. मंडळी, मी किरण दामणे स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, पुन्हा एकदा आहे ना आम्ही आलो आहे आज खजनामध्ये आणि खजनामध्ये आज आम्ही शिंपले पकडायला आलो आहे. खजनामध्ये जे शिंपले असतात, ज्याला mharay म्हणतो आपण आणि शिंपले पण म्हणतात, ते कशा पद्धतीने काढले जातात ना ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला तर आपण जाऊया आता खजनामध्ये. पाठीमागे बघता आमची सगळी मंडळी आल्यात, हे सगळे आहेत बघा. हे हा हे आकडा घेऊन वगैरे आलेत खेकडे पकडायला. आणि पाठीमागे बघा सगळे आहेत मंडळी, सगळी तयारी करत आहे विषय. कोण कोण आहे इकडं? रुद्र पळतोय बघा. हा, इकडे रुद्र आहे, सुवा आहे इकडे बघा, आणि आमची काकी आहे बघा. ही आम्ही ह्याच्याबरोबर नेहमी येतो खजनामध्ये. गेल्या वर्षी पण आपण बघितलं असाल, इथेच आम्ही आलो होतो आणि बरेचसे शिंपले भेटले होते. परत आम्ही त्याच खजनामध्ये आलो आहे. बघूया आता किती शिंपले भेटतात ते. चला जाऊया आपण.
तुला पण समजावून सांगायचं हा.
माझा काल भात दिला तो.
आला आम्ही वाट बघतो. अजून अजून किती जण येतात पाठवून?
दोघी जणी.
आल्या आल्या.
दोघे जण येतात पाठीमागून.
त्या बाल्या येऊन दे.
येतात ते जण, ते आले आम्ही जाऊ. चला तर म्हणजे आता निघूया. आता माणसं पुढे गेलेत आणि आपण चाललो त्यांच्या पाठोपाठ. बघूया आता किती शिंपळे मिळतात ते. आज मस्त रविवार आहे, रविवारचे जास्त शिंपले मिळतात असे म्हणतात. बघूया आता प्रत्यक्षात माहिती पडेल आपल्याला किती शिंपले आहेत ते. माणसं चालू आहेत. पावसाळ्यात बघा जिकडे तिकडे पाणीच पाणी असतं, पाणीच पाणी, मस्त की गार गार लागते सगळे एकदम.
ती छत्री आणायची का नाही?
मी त्या दिवशी भिजलो, मला प्लास्टिक पिशवीमध्ये बंद ठेवून मोबाईल.
शोधलं दुसरा पण?
छत्री.
काढा का हे लावा कोयते का? हे बघा. हा बघा कसा असतो शिंपा, वरच्या वर होता एकदम. किती भेटले दाखवा वहिनी. हे बघा किती एक असेल ना, 50 एक असतील ना. बघा 50 एक आहे रे, मस्त पकडेल वरच्या वर. हा बघा एक भेटलं परत. दाखवा असं हातामध्ये पुढे. हे बघा.
खरोखर दुसरा भेटला इथं. बघा.
<laughs> भेट.
दे रे पिशवी दे.
हे वरच्या बाजूला या. पाठी बघ, पाठी बघ.
तू कुठे चला? ए चला, अरे रे, उशीर आलाय.
आता मी नसती बोललो इथं तू खोदलेच असतास. हा बघ एक. हा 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 चल दाखव थैलीमध्ये दाखव,
अच्छा गावात.
थैलीमध्ये दाखव. तर आता तुला 5 मी मिळवून दिले मस्तपैकी.
बघा.
हो हो हे बघा सुहानी मग किती पकडलात.
हे
हे बघा कसे खरडतात बघा. काय खरडत पुढे पुढे जा, ते डोंग्याला वाचतो वरती पुढे.
नाही, इकडेच असेल कुठेतरी. अरे भेट ना.
हो ह्यान पण काढला.
म्हटलं तू मलाच भेटला असता.
हो मग रंजना काकूच्या पाठी जाऊया तिकडे किती भेटताय बघूया. रंजना काकूला किती भेटले? 10 भेटले ना. बघा खरडवते कशी. हा बघा भेटा लगेच असे भेटतात. मग एक भेटला इथे तिला. बघा एक मित्र भेटला आपल्याला इकडे खाजनामध्ये शिप्पे काढायला आलेत. बघा किती दाखव ना मित्र, किती काढले बघूया. काय नाव कुठलं आलं? पांगोळी ना.
पांगलोली.
हे बघा, हे बघा किती काढले त्याने. एक नंबर सगळं. हे बघा शिपे कसे आता मस्त पैकी काढल्यात.
मोती पण भेटतो त्यात.
होय. <laughs> मोती भेटतो. अहो इकडं पण आलो शिपे काढायला आहे ना. दाखव दाखव तू किती काढले बघू.
हे बघा, पांगळीवरून आले सगळे मित्रमंडळी. होड्या ना, होड्या आला सर तुम्ही?
हो, होडी.
हे बघा एक, हे बघा किती काढले ते शिंपले. अरे यांना एक माहिती पडतं, एक डाग असतो ना लाल पिवळा असा, त्या डागावर काढतात ते लोक. आणि आपल्या महिला मंडळी तिकडे आलेत ना, ते वरती शोधतात असे पाण्यामध्ये.
कंबर मोरून.
हे बघा, इकडे आलोय आपण खाजनामध्ये. इकडे मंडळ आहे ते बघा, इकडे खतर बघा, असं हे करतात इकडे. हे बघा, आहे ना, सापडलं तिकडे. हे बघा, असे शिंपले मिळतात इकडे. हे पांगळीवरून आलेत बघा इकडे आपण. भेटला पटकन भेटत, नंतर भेटत पण नाही लवकर.
रांडाला तुम्ही खरडवीत नाही. भेटत नाही. बाहेरचे लोक येऊन घेतात ना आपल्या
हा बघा, एक भेटला बघा. एक मस्त भेटला.
इकडे इकडे आपल्या इकडे भेटतात.
समजलं ना?
इकडे तुला खडवला का?
हा बघा, दुसरा एक भेटला. असे शिंपले पण शोधायचे असतात. हा, हिला फुटला अरे अशा.
परत पाहिजे काय?
बघा खरं.
मी पण नुसतं आणला बघ तिथं.
मस्त की तीन भेटले. आपण जाऊया पुढे. आणखी कुणा कुणा किती भेटले, किती भेटले बाई? बारकी इकडे बघा, ही करते बघा, असे खरडावं लागतं इकडे. भेटतो, भेटला तर पटकन. बघा, पटकन भेटला ना एक. काय दाखव का, काय धुवून दाखव. नाही, हे बघा, आहे ना, दोन भेटले. हा बघा, आवाज आला, तिसरा पण भेटला. दाखव मस्त की धूर है ना, भेटलं पटकन भेटतात, भेटायला लागलं तर है ना.
दाखवा दाखवा. हे बघा इकडे बाहेर बघ, है ना, तीन भेटले ना मस्तपैकी. तुला किती काढलेस तू?
30.
नाही बाय, तू अंदाज अंदाज 40 एक असतील.
माझं 30 आहे.
दाखव दाखव सुवा, दाखव तुझे किती भेटले ते शिंपला दाखव. बघा हे पोरीने मस्तपैकी आज रविवार आहे ना, सुट्टीमध्ये बघा इकडे खाजन पकडायला शिकल्यात मस्तपैकी, है ना. हे बघा, या बाईने बघा किती पकडलेत. हे बघा शिंपले मस्त तरी आहेत, 40-50 आहेत. हे बघा एक आहे ना, ह्या बाईने पकडले 30-35 आहेत तरी पण. आज दुसऱ्याने काय पकडला नाही.
खुर्दून टाकला.
बघा या आता जाता आता काय भेटते काय बाय, भेटते काय ग? बघा, खोदते बघा सुवा आमची, सुवा खोदते. अहो वरच्या वर बघ, हा बघ, हा बघ वरच्या वर भेटला ना.
अरे हो.
हा बघ
हो झाला. हा बघा एक इथं आहे बघा.
हे हा बघ, हा बघ आहे ना, वरच्या वरच आहेत. आहे ना मस्तपैकी.
किती? किती? तुला भेटला काय ग?
हे बघा, हे बघा मस्तपैकी भेटला ना सुद्धा, दोन भेटले दाखव तरी. हे बघा दोन मस्त मोठे मोठे भेटले बघा.
बघा.
हे भेटला ना बघा, हिला भेटला बारकीला पण मस्तपैकी. हा किती भेटले आता? हे दोन भेटले ना इथे इथे. हा बघा तीन भेटले बघा इथले इथे मस्तपैकी.
हो, तीन भेटले.
असे वव्यामध्ये असतात जास्त. हे बघा ते खोदतात बघा किती. इकडे मावशी आमची काय भेटला. हा बघा आहे
होय, वरचा वर होता. फोडला.
फोडला, मोठा आहे
हा. हो, छोटा आहे.
बघा बघा फोडला ना बायने. कोयतीची टोक लागली ना बाय.
हो.
अजून भेटला, वर्षावर भेटला बघा ना. हो तिकडून गेले. हे बघा आहे ना मस्त जाता जाता भेटायला पटापट पटापट. कुठं आहे तर तिकडे पण दुसऱ्या जणी आहेत, दोघी जणी, तुमची वहिनी आहे आणि एक काकी आहे. त्यांना बघूया किती भेटले ते. हे बघा खजनाच्या आम्ही कडेला आहोत.
अच्छा.
अरे कुठं आता? हे बघा या वहिनीला आहे ना मस्त पकडायची माहिती आहे सगळ्या गोष्टी. आणि बघा खेकडा पण तिला मस्त मिळाला बघा, एक बसलेला खेकडा मिळाला. आणि तिने एक पिशवी भरली त्यांची, तिकडे बाजूला ठेवलं त्यांनी, थकले दमल्या त्या हे करून. इकडे रंजना काकी आहे. हे रंजना काकी कुठे आहेस? आहे का यार? पाणी भरत आला ना वरती.
चला मंडळी, आता बाहेर पडलोय खाजनातून. आज आहे ना बरीचशी लोकं आली होती खाजनामध्ये, त्याच्यामुळे आहे ना सगळ्यांना थोडे थोडे भेटलेत. शिवाय रायगडमधून, पांगळोलीमधून पण आले होते काही पोरं शिपे काढायसाठी इकडे. आता आम्ही कोणाकोणाला किती भेटलेत ना ते आता बघू आपण. आता इकडे पाठी बघताय सगळेजण बाहेर येतात. सगळ्यांना कोणाकोणा किती किती मिळाले आता लगेच माहिती पडेल आपल्याला. मगाशी आपण इथूनच शिरलो होतो बघ या रानातून, तिकडे गेलो होतो खलाटीमध्ये, तिकडून इकडे आलो परत. ठीक आहे, आता बघूया थोड्या वेळामध्ये किती किती शिंपले भेटले कोणाकोणाला. तर आहे रंजना काकीला बघ किती भेटले शिंपे, मोठे मोठे आले ना, असतील एक 30 एक आहेत ना, तरी पण 30 एक आहेत. आणि मग ह्या बायला किती भेटलं, तेजूला, हा ना तेजू ना हे तेजूला बघ किती भेटलं,
मोजा. अभी ये
तरी पण असतील 35-40 आहेत ना बाय.
हो मोजा.
हे 35-40 भेटले तिला, ह्या बारकीने पकडला आहे तेजूने. हे बघा ह्यांचे टॉप मोजतेस की तू.
11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 49, 40, 41, 40.
हे बघा 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 आहेत, 29 आहेत.
किती? 41.
आणि बाईने 41 पकड है ना, हिने बघा हिने 41 पकडलाय.
41.
सुवा किती पकडला? सुवा सुवा बघूया किती पकडत ते.
15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26,
23 24 25 26 26 26 पकडलाय सुवानीने. आणि मावशीने किती पकडलं?
22, 22.
मावशीने किती पकडलं बघूया इकडे. 22 पकडले तिथे. हे बघा आज बरेच लोक गेले होते ना इकडे. अरे टॉपरच बघूया किती आहेत ते. वहिनीचं बघूया.
90 असेल 90. अरे उशीर आलाय.
हा बघा इकडे काय करतोय गण्या.
बाई घ्या.
हो हो हो, या वहिनी पकड किती पकडायचे, 50-60 असतील जास्त.
किती आहे?
हे काय हात
आणि इकडे दुसरीकडे थैली आहे.
तुझं पण आवड हा.
तिथे किती 40 आहेत ना बा, 39 39 आहेत.
हो.
आणि इकडे आहेत बघा 50-60 आहेत.
आला मी फक्त 22 रुपये पकड फक्त.
रंजनाईचे किती आहेत? हा?
बघा हे दुसरी थैली.
24, 4 असतात.
आणि म्हणजे पाचच पकडली.
हो, आपणच पकडलं बोलते.
हिरवा पकडला नाही.
किंवा भेटला भेटला बसलेला मस्त की. हो बघा
ते बसलेला होता.
हा
असा पानोऱ्याकडे भेटतोय शिपा.
पाण्याला सुद्धा मोठा आहे.
अभि ये शिपा.
बघा या वहिनी बघा किती पकडलेत.
हे किती आहेत का?
तुला अशी 100 रुपये.
मोजा काकी, मोजा किती आहेत ते.
एक
100 रुपये असते.
डाळाने काय झालं होतं?
हे काय? हे नाही.
बघा मंडळी, खजनात गेलो होतो आपण पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा शिंपल्यासाठी गेलो होतो. आणि शिंपले बघा, आपण काय जास्त शिंपले पकडले नाहीत, आपण बघा चारच शिंपले पकडले. त्याच्यामुळे आपण एक दोन गावठी अंडी टाकले त्याच्यामध्ये आणि मस्तपैकी शिंपल्यांच्या 4-5 शिंपले आहेत. हे बघा, याचा आपण कालवण बनवणार आहोत 4 शिंपल्यांचा आणि 2 गावठी अंडे. चला तर बनवूया फटाफट. बघा, आपल्याला आज तर चारच शिंपले भेटले आणि म्हणून आपण हे 2 घेतलेत अंडे. ठीक आहे, इकडे डाळ आपण घेतली आहे आणि डाळीमध्ये आपण मिक्स करणार आहोत, कारण आज आपल्याला कमी शिंपले मिळाले. ठीक आहे, चला तर मंडळी जेवायला या. यावेळी आपण भात बनवला आहे. चला तर मंडळी जेवायला या, आपण भात बनवला. इकडे बघताय अंडा आहे इकडे आणि हे शिंपले आहेत. मस्तपैकी डाळी टाकले आणि आता जेवायला या. मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.